गेल्या 6 महिन्यात देशात एकामागून एक मोठ्या घटना घडल्या. या घटना अपघाती वाटतात, पण खरं तर त्या व्यवस्थेच्या चुकीमुळे झाल्या. चला पाहूयात हे 6 मोठे हादसे काय होते. महाकुंभ भगदड. महाकुंभ हजारोंच्या श्रद्धेचा मेळावा, पण तिथं झालेली गर्दी नियंत्रणाबाहेर गेली आणि भगदड उडाली. काही लोक जखमी झाले तर काहींचा मृत्यू झाला. बेंगळुरू भगदड. नववर्ष साजरं करताना बेंगळुरूत रस्त्यांवर प्रचंड गर्दी झाली. पोलीस तैनात होते, पण ती गर्दी हाताळता आली नाही. घाई, गोंधळ आणि लोक जीव वाचवण्यासाठी धावत होते. दिल्ली भगदड. दिल्लीतील एका धार्मिक कार्यक्रमात अचानक गर्दी झाली. महिला आणि लहान मुलं यामध्ये अडकली. थोड्याच वेळात परिस्थिती हाताबाहेर गेली. चौथं, मुंबई लोकल अपघात. मुंबई लोकल हे लाखोंच्या प्रवासाचं मुख्य साधन, पण एका सकाळी लोकलमध्ये अचानक बिघाड झाला, गोंधळ उडाला, काही जण जखमी झाले. पाचवं, पहलगाम हल्ला. काश्मीरच्या पहलगाममध्ये अमरनाथ यात्रेच्या आधी दहशतवादी हल्ला झाला. जवानांवर गोळीबार झाला आणि देश हादरला. सहावं, अहमदाबादमध्ये एक छोटंसं विमान कोसळलं. या अपघातात काही जणांचा मृत्यू झाला आणि सर्वत्र हळहळ व्यक्त. या सगळ्या घटना अपघात नाहीत, या चुकीच्या व्यवस्थेचं, दुर्लक्षाचं आणि निष्काळजीपणाचा परिणाम आहेत. प्रश्न असा नाही हे फक्त एका कुटुंबावर आलं. प्रश्न असा आहे की हे उद्या कोणावरही येऊ शकतं. आपण सर्वांनी जागं व्हायला हवं. तुमचं मत काय? खाली कमेंटमध्ये.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.